माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार अष्टम स्कंद संपून आजपासून नववा स्कंद सुरू होतोय. कथाभाग त्रेपन्न अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णं वंदे जगद्गुरुं जगद्गुरु श्री शंकराचार्य नमः. प्रथम स्कंद अधिकार लीलांशी संबंधित होता. त्या शिष्यांचा अधिकार दाखविला गेला. ज्यांचा अधिकार सिद्ध होतो त्याला संत भेटतात. मृत्यू शिरावर स्वार होणारच आहे असे ऐकल्यावर राजा परीक्षिताच्या विलासी जीवनाचा अंत झाला आणि तो म्हणाला, तो सुधारला. विलासी जीवनाचा अंत भक्तीची सिद्धता झाली तरच जीव अधिकारी होतो. वैराग्य धारण करून जो घराबाहेर पडतो तो संत होतो व त्याला आपोआप सद्गुरू येऊन भेटतात. संतांच्या घरीच संत येतात. तुम्ही संत व्हाल तर तुम्हालाही संत येऊन भेटतील. द्वितीय स्कंदात ज्ञानलीला आली. मनुष्य मात्राचे कर्तव्य काय, आसन्न मरण व्यक्तीचे कर्तव्य काय, अशा सारख्या प्रश्नांची चर्चा करून ज्ञान दिले गेले. तृतीय व चतुर्थ स्कंदात सर्ग विसर्ग लीला वर्णन केले गेले. या ज्ञानाला क्रियात्मक रूप देण्याचा उपदेश दिला गेला. ज्ञानाला जीवनात कसे रुजवावे, त्याला क्रियात्मक कसे करावे हे ध्रुवादिकांच्या दृष्टांताने दाखविले गेले. ज्ञान जोपर्यंत शब्दात्मक आहे तोपर्यंत शांती मिळणार नाही. ते जेव्हा क्रियात्मक सक्रिय होईल तेव्हा शांती मिळेल. पाचवा स्कंद स्थिती लीलेचा आहे. गुरुद्वारा मिळालेले ज्ञान जीवनात उतराल तेव्हा स्थिरता प्राप्त होईल, हे पाचव्या स्कंदात दाखविले गेले. सहाव्या स्कंदात पुष्टी लीला अनुग्रह लीलेचे वर्णन आहे. जो साधना करतो त्याच्यावर प्रभू कृपा करतात. माणूस जेव्हा एखाद्या स्वरूपात स्थिर निमग्न होतो तेव्हाच भगवंत कृपा करतात. काही लोक समजतात की खाऊन पिऊन पुष्ट होण्यालाच पुष्टी मार्ग म्हणतात, पण तसे नाही हो. तर पुष्टी मार्ग असे दाखवतो की भगवंताच्या विरहात माणसाचे जीवन कसे असावे. ईश्वराला आपले सर्वस्व अर्पण करा. इंद्रियांच्या भक्तिरसात डुंबून टाका. असे केल्यानेच इंद्रियांना पुष्टी मिळते. माणसाने जर पुष्टीचा उपयोग नीट रीतीने केला नाही आणि तो वासनांच्या वेगात वाहून गेला तर तो पुष्ट बनत नाही. सातव्या स्कंदात असत वासनांना दूर करण्याचे संतांचे धर्म दाखविले आहे. सातव्या स्कंद वासना लीलेचा आहे. प्रभूच्या कृपेचा जर माणसाने नीट उपयोग केला नाही तर वासनाच जागतील. जे काही आहे ते सर्व मी माझ्या सुखासाठीच आणेन.
असा विचार करणे ही असदभावना होय. प्रल्हादाला जे काही मिळाले होते त्याचा त्याने सर्वांसाठी उपयोग केला. जे काही सुख मला मिळाले ते देवाचेच आहे. सुखांचा उपभोग घेत घेत जो दुसऱ्याला सुख देतो तो सज्जन तर असतो, पण संत मात्र नसतो. जो स्वतः दुःख सहन करून दुसऱ्यांना सुख देतो तो संत होय. रासलीला भागवताचे फळ आहे. रासलीलेत वासना सोबत नेणाऱ्यांना प्रवेश मिळत नाही. पुष्टी प्राप्त झाल्यानंतर जागणारी वासना अनर्थ उत्पन्न करते. पुष्टीचा सदुपयोग करणारा देव समजावा व दुरुपयोग करणाऱ्याला दैत्य म्हणावे. प्रल्हादाला देव मानले गेले का तर त्याने पुष्टीचा सदुपयोग केला. हिरण्यकश्यपूने पुष्टीचा दुरुपयोग केला म्हणून त्याला दैत्य म्हटले. प्रल्हादाची सद्भावना आहे, हिरण्यकश्यपूची वासना सद्वासना होय. सामान्य माणसाची वासना मिश्र वासना असते, परंतु सर्वच लोकबुद्धीचा सदुपयोग करीत नाही. ईश्वराने दिलेला समय, दिलेली संपत्ती, शक्ती यांचा जो सदुपयोग करतो त्याला देव समजावे, दुरुपयोग करतो त्याला दैत्य समजावे. ईश्वर जीवावर कृपा करतातच, परंतु अज्ञानी जीव त्या कृपेचा दुरुपयोग करतो म्हणून तो दुष्ट म्हणतो. सातव्या स्कंदात सांगितल्याप्रमाणे वासनेचा चार उपायांनी नाश होतो. आठव्या स्कंदात संतांचे चार धर्म वर्णन केले आहे. एक, आपत्तीत दुःखात हरीचे भगवंताचे स्मरण, गजेंद्र दृष्टांत दिले आहे. दोन, भरपूर संपत्ती असताना सर्वस्वाचे दान, बलिराजाप्रमाणे या अवस्थेत सर्वस्वाचे दान करण्याने वासनेचा क्षय होतो. तीन, विपत्तीच्या अवस्थेत स्ववचनाने पालन, बलिराजा दृष्टांत. चार, सर्व अवस्थात भगवत शरणागती, सत्यव्रत मनूचा दृष्टांत. सत्यव्रत राजा भगवान मत्स्यनारायणाला शरण गेला होता. वासनेचा क्षय करणारे चार उपाय आम्ही पाहिले. वासनेला जर भगवंताच्या मार्गाकडे वळविले गेले तर तीच वासना भक्ती बनते. रासलीलेत आम्हाला भगवंताशी समरस व्हायचे आहे, पण जोपर्यंत वासनेचा पडदा आड आहे तोपर्यंत मिलनात आनंद येऊ शकत नाही. वासनाचा नाश करून निर्वासन होऊन रासलीलेत जायचे आहे. वासनेचा क्षय झाल्यानंतर लास रासलीलेत ईश्वर व जीव यांच्या ऐक्य होते. संयम सदाचार यांचा आश्रय घ्याल तरच रासलीलेत स्थान मिळेल. आठव्या स्कंदात संतांचे चार धर्म दाखविले आहे. तरीही शुकाचार्यांना वाटले की अजूनही परीक्षिती राजाच्या मनात सूक्ष्म वासना शिल्लक राहिली आहे. जर राजा मनात सूक्ष्म वासना ठेवून रासलीलेत जाईल तर त्याला तेथेही कामाचे दर्शन होईल. ज्याच्या मनात काम वास करतो त्याला प्रत्येक ठिकाणी कामच दिसेल.
एका गृहस्थाची तरुण कन्या सासरी जायला निघाली तेव्हा ती रडू लागली. पित्याचे हृदय भरून आले. रडता रडता मुलगी वडिलांना नमस्कार करू लागली. तेव्हा पित्याने तिला आपल्या हृदयाशी धरले, तिची समजूत घालू लागला. हे तर शुद्ध वात्सल्य प्रेमाचे शुद्ध आलिंगन होते, पण रस्त्यावरून जाणाऱ्या कुणा एका पुरुषाला ते विकारी वाटले. ते कोण आहेत हे त्याला माहीत नव्हते. बाप मुलगी यांचे मिलन शुद्ध आहे, परंतु त्याहीपेक्षाही लाखपटीने गोपी व कृष्ण, जीव ईश्वर यांचे मिलन शुद्ध. हे मिलन रासलीलेत होते. रासलीलेत काम बिलकुल नाही. शुकाचार्यांच्या केवळ दर्शनाने अप्सरांचा काम नष्ट झाला होता. तो नितांत निष्कामी आहे. तो कामाची कथा कशी सांगू शकेल? शुकाचार्य निष्कामी आहेत, ज्यांच्या दर्शनानेच अन्य लोकांच्या मनात वसणाऱ्या कामाचा नाश होतो. असा महात्मा ही कथा सांगत आहे. ज्याप्रमाणे सूर्याजवळ अंधार जाऊ शकत नाही, त्याप्रमाणेच काम कृष्णाजवळ जाऊ शकत नाही. बुद्धी जर काम असेल तर कृष्णाचे दर्शन होणार नाही. बुद्धीत जोपर्यंत वासनारूपी विष कायम आहे तोपर्यंत ईश्वररूपी रस चाखता येणार नाही. राजाच्या बुद्धीला स्थिर करण्यासाठी तसेच शुद्ध करण्यासाठी नवव्या स्कंदात सूर्यवंशी चंद्रवंशी राजांची कथा सांगितली. सूर्य आहे बुद्धीचा स्वामी, चंद्र आहे मनाचा स्वामी. बुद्धीच्या शुद्धीसाठी सूर्यवंशी प्रभू रामचंद्राचे चरित्र सांगितले गेले. मनाच्या शुद्धीसाठी चंद्रवंशी श्रीकृष्णाचे चरित्र सांगितले गेले. रामचंद्राच्या मर्यादेचे पालन कराल तर तुमच्या मनाचा रावण मरेल, तुमच्या मनातला काम नष्ट होईल तर कृष्ण परमात्मा येतील. रामानंतर कृष्ण येतात. जो रावणरूपी कामाला मारू शकतो तोच कृष्ण लीलेचे दर्शन करू शकतो. रामचंद्राच्या चरित्राचे वर्णन रामायणात विस्तारपूर्वक केले गेले. जो रामचंद्राच्या मर्यादेचे पालन करतो त्यालाच श्रीकृष्ण भेटतात. मनाला शुद्ध करण्यासाठीच या लीला आहेत. या नवव्या स्कंदाची दोन प्रकरणे आहेत. एकात सूर्यवंशी राजाचे चरित्र आहे तर दुसऱ्यात चंद्रवंशी राजाचे आहे. सूर्यवंशात श्रीरामचंद्राचा व चंद्रवंशात श्रीकृष्णाचा अवतार झाला. सप्तम सप्तम स्कंदात वासनेची कथा आहे. या वासनेचा नाश करण्यासाठी अष्टम स्कंदात चार उपाय दाखविले गेले. संतांच्या या चार धर्मांना जीवनात उतरवल्याने वासनेचा नाश होऊ शकतो. वासनेला जर विवेकपूर्वक भगवंताकडे वळवले तर ती उपासना बनते आणि तीच माणसाला मोक्षही प्राप्त करून देते. वासनेच्या विनाशानंतर नवम स्कंदात प्रवेश करायचा आहे. मन, बुद्धी यांच्या शुद्धीसाठी हा स्कंद आहे. इंद्रियात वास करणारी वासना स्थूल वासना होय, मनोगत वासना सूक्ष्म वासना होय. संतांच्या धर्मांना जीवनात उतरवल्याचे स्थूल वासनेचा तर नाश होतो.
परंतु मन, बुद्धी यांच्यात वास करणाऱ्या सूक्ष्म वासनेचा नाश तसा सहजासहजी होऊ शकत नाही. मनाचा स्वामी आहे चंद्र, बुद्धीचा स्वामी सूर्य. सूर्य आणि चंद्र या बुद्धी आणि मन यांच्या देवता. सूर्य आणि चंद्र मन आणि बुद्धीच्या देवता. या दोघांची आराधना करण्याने बुद्धिगत वासनेचा क्षय होतो. वासनेचा पूर्णतः क्षय झाल्याशिवाय मोहाचा नाश होत नाही आणि मोहाचा नाश झाल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. मनाचा सूक्ष्म मल नष्ट झाल्यावरच मुक्ती मिळते. ज्ञानी पुरुष वारंवार असा विचार करतात की संसारात खरे सुख नाही. शरीर आहे तोपर्यंत सुखसोयीची अपेक्षा तर असतेच, परंतु अंतिम परिणाम मात्र दुःखमय होतो असे मानूनच ते भोगांचा उपयोग घेतात. सूर्यचंद्राच्या उपासनेशिवाय बुद्धिगत वासनेचा नाश होत नाही. ज्ञानी पुरुष वारंवार असा विचार करतात की संसारात खरे सुख नाही. शरीर आहे तोपर्यंत सुखसोयीची अपेक्षा तर असतेच, परंतु अंतिम परिणाम मात्र दुःखमय होतो असे मानूनच ते भोगांचा उपयोग घेतात. सूर्यचंद्राच्या उपासनेशिवाय बुद्धिगत वासनेचा नाश होत नाही. मनात यत्किंचितही मल राहिला नाही तर मन मरेल, अर्थात श्रीकृष्णात मिळून जाईल. मन मरेल तर मुक्ती मिळेल. आत्मा तर नित्यमुक्तच आहे. मुक्त तर मनाला करायचे. संत धर्माच्या आचरणाने इंद्रियगत विकारांचा नाश होतो. जे विकार, ज्या वासना मन बुद्धीमध्ये सूक्ष्म रूपाने व्याप्त आहे त्यांचा नाश लवकर होत नाही. ज्यांचा शेवटच जन्म आहे त्याचे मन अतिशुद्ध होऊ शकते. माझे मंत्र शुद्धच आहे असा विचार कधी करू नका, कारण की त्यामुळे साधन साधनांची उपेक्षा होण्याचा संभव अधिक. भोजनाने संतुष्ट व्हा, पण भजनाने संतुष्ट होऊ नका. सत्कर्माबाबत तरी असंतोष असावा. इंद्रियगत वासना नष्ट झाल्यावरही मनोगत वासना शिल्लकच राहते. ईश्वराशी एक व्हायचे आहे. मन व बुद्धीत वास करणारी वासना कृष्ण मिलनात बाधा उत्पन्न करीत असते. आमचे ध्येय तर आहे श्री कृष्ण मिलन. आम्हाला ईश्वराशी ऐक्य साधायचे आहे. भगवंताशी ऐक्य साधण्यासाठीच ही भागवत कथा आहे. भागवत कथा जीवनाला भगवंताशी तन्मय करते. कथा ऐकणे पुण्यकारक आहे. कर्माचे फळ तर कालांतराने मिळते, पण भागवत कथा श्रवणाचे फळ तर तात्काळ मिळते. <clears throat> म्हणूनच भागवत श्रवण करणे खूप गरजेचे होय. फळ मिळण्यासाठी नाही, परंतु मानसिक समाधान मिळते. या कथा श्रवणाचे फल आहे संसारिक विषयाचे विस्मरण, ईश्वराशी तन्मयता. सर्व साधनांचे हेच फळ. कथा कीर्तनात अनायसे तन्मयता होत असते. जगाला सहजपणे विसरून ईश्वराशी तन्मय होणेच सर्व साधनांचे फळ आहे. भागवत कथा जीवनाला भगवंताशी तन्मय करते. आम्हाला जगात राहायचे आहे, परंतु जगाला आपल्या मनात राहू द्यायचे नाही.
ज्यांच्या मनात संसारिक विषय येतच नाहीत त्यांच्याकरता मुक्ती सुलभ आहे. भगवंताने उत्पन्न केलेले जग भजनात विक्षेप आणत नाही, पण जीव आपल्या मनात एक सृष्टी निर्माण करतो, तीच भजनात विक्षेप आणते. मनातून संसाराचे सूक्ष्म चित्र बाहेर काढून टाकाल तेव्हाच तेथे श्रीकृष्ण येऊन वास करतील. बुद्धीत वास करणाऱ्या कामाच्या नाशासाठी हा नवम स्कंद आहे. ज्यात वर्षानुवर्षे तेल ठेवले जाते असे भांडे पाच दहा वेळा घासून स्वच्छ तर होईल, परंतु तेलाचा वास मात्र जाणार नाही. अशा भांड्यात चटणी लोणचे ठेवाल तर ते खराब होऊन जाईल. माणसाचे मस्तक देखील ठीक असेच आहे. यात कित्येक वर्षापासून कामवासनारूपी तेल ठेवले गेले आहे. या बुद्धिरूपी पात्रात श्रीकृष्णरूपी रस ठेवायचा आहे. आता या मस्तक पात्रात कामाचा लेश मात्र जरी असेल तरी त्यात प्रेम रस, भक्ती रस ठेवणे जमणारच नाही. जेव्हा बुद्धीत भगवंताचा निवास असतो तेव्हा पूर्ण शांती मिळू शकते. जोपर्यंत बुद्धीत भगवंताचा अनुभव येत नाही तोपर्यंत आनंदाचा अनुभव येत नाही. संसारिक विषयाचे ज्ञान बुद्धीत आल्यावर विषय सुखरूप होतात. परमात्म्याला बुद्धीत ठेवायचे आहे. मस्तकात जेव्हा भगवंत येऊन राहता तेव्हा ईश्वर रूपाचे ज्ञान पूर्ण आनंद घेते देते. पाण्याच्या थेंबाने जसे चटणी लोणचे बिघडून जाते तसे बुद्धीत वासनेचा अंश शिल्लक राहिला असला तरी ती अस्थिरच राहील. बुद्धीला स्थिर व शुद्ध करण्यासाठी मनाचा स्वामी चंद्र, बुद्धीचा स्वामी सूर्य यांची आराधना करायची आहे. त्रिकाल संध्या केल्याने बुद्धी विशुद्ध होते. वासनानाशाच्या हेतूने संत धर्म दाखविल्यावरही शुकाचार्यांना वाटले की परीक्षित याच्या मनात अजूनही सूक्ष्म वासना शिल्लक राहिली आहे. राजाला रासलीलेत घेऊन जायचे. मृत्यूच्या पूर्वीच त्याला परमानंद द्यायचा. जोवर बुद्धीत कामवासना आहे तोपर्यंत त्याला श्रीकृष्णाचे दर्शन होणार नाही. म्हणूनच राजाच्या मनात शिल्लक राहिलेल्या वासनेचा पूर्णतः नाश करण्यासाठी शुकाचार्यांची सूर्य आणि चंद्रवंशाची कथा ऐकविली. जोपर्यंत राम येत नाही तोपर्यंत कृष्ण येत नाही. भागवतात मुख्य चरित्र श्रीकृष्णाचे आहे, तरी रामाच्या आगमनानंतर श्रीकृष्ण येतात. ज्यांच्या घरात राम येत नाही त्यांचा रावण काम मरत नाही. जोपर्यंत कामरूपी रावण मरत नाही तोपर्यंत श्रीकृष्ण येत नाहीत. या रावणाला मारायचे आहे. रावण तेव्हाच मरेल की जेव्हा रामाच्या मर्यादेचे पालन होईल. कोणत्याही संप्रदायावर विश्वास असो, पण जोवर रामचंद्राच्या मर्यादेचे पालन करणार नाही तोवर आनंद मिळणार नाही. आरंभी रामचंद्राच्या चरित्राचे वर्णन आहे. भागवत कथेचा वक्ता श्रोता दोघांनीही रामाच्या मर्यादेचे पालन केले पाहिजे. माणूस थोडी संपत्ती थोडा अधिकार मिळताच रामाची मर्यादा विसरून जातो. राम आल्याशिवाय कृष्ण येत नाही. रामचंद्राची उत्तम सेवा हीच की त्यांच्या मर्यादेचे पालन केले जावे. त्यांच्यासारखेच वर्तन ठेवा. रामचंद्राचे भजन म्हणजे त्यांच्या मर्यादेचे पालन करणे होय.
त्यांची वागणूक आम्हाला आमच्या जीवनात उतरवायची आहे. जर रामाला मनात ठेवाल, मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्राचे अनुकरण कराल तर तुम्हाला भगवंत मिळतील. त्यांच्या लीलेचे अनुकरण करा. त्यांचे चरित्र सर्वथा अनुकरणीय आहे. श्रीकृष्णाच्या सर्वच लीलांचे अनुकरण करायचे नाही, पण त्या श्रवण करायचे आहेत. त्यांचे चरित्र चिंतनीय आहे. श्रीकृष्णाची लीला चिंतनासाठी व चिंतन केल्यावर तन्मय होण्यासाठी आहे. रामचंद्राने जे केले तेच आपणास करायचे, परंतु श्रीकृष्णाने जे सांगितले ते आपणास करायचे. राम पूर्ण पुरुषोत्तम असूनही माणसाला आदर्श दाखवितात. रामचंद्राचे मातृप्रेम, पितृप्रेम, बंधुप्रेम, एक पत्नी व्रत इत्यादी सर्व काही जीवनात उतरविण्या येणे योग्य आहे. दशरथाचे पुत्रप्रेम, सीतेची पतिभक्ती, लक्ष्मण भरताचे बंधुप्रेम इत्यादी सर्व काही आदर्शमय आहेत. श्रीकृष्ण जे काही करीत होते ते सर्व काही आम्ही करणे शक्य नाही. त्यांनी तर कालिया नागाला जिंकून त्याच्या शिरावर नृत्य केले होते. गोवर्धन पर्वत करंगळीने उचलला होता. श्रीकृष्णाच्या चरित्र्याचे अनुकरण करायचे असेल तर पुतना चरित्रापासून आरंभ करा. पुतनेचे सर्व पुतनेचे सर्व विष त्यांनी पिऊन टाकले होते. विष पचवल्यानंतर मग मात्र इतर सर्व लीलांचे अनुकरण करा. रामचंद्राने आपले सर्व दैवी ऐश्वर लपवून मानवी जीवनाचे नाटक जगाला दाखवले. साधकाचे वर्तन कसे असायला पाहिजे हे रामचंद्राने दाखवले. साधकाचे वर्तन रामचंद्रासारखे असावे. सिद्ध पुरुषाचे वर्तन श्रीकृष्णासारखे असू शकते. रघुनाथाचा अवतार केवळ राक्षसांच्या संहाराकरता आला झाला नाही, तर तो मनुष्यांना मानव धर्म शिकवण्याकरता झाला होता. ते सर्व जीवांना उपदेश देतात. त्यांनी कोणत्याही मर्यादेचा भंग केला नाही. रामचंद्राची लीला सरळ आहे, त्यांची बाललीलाही सरळ, पण श्रीकृष्णाची सर सर्वच लीला गहन आहे. रामचंद्राचा सरळपणा कमालीचा आहे. त्यांच्यासारखा सरळ माणूस आजपर्यंत झाला नाही. अग्निनारायणाने सीतेला निर्दोष ठरवले, तरी त्या मूर्ख धोब्याचे कटुवचन ऐकून रामचंद्राने सीतेचा त्याग केला. जगासमोर आदर्श ठेवण्याच्या हेतूने ते निष्ठुर बनले. ते जगाला हे दाखवू इच्छित होते की आदर्श राजाचे वर्तन कसे असावे, कसे असू दे शकते. सीतेने नारी धर्माचा आदर्श जगासमोर ठेवला. राम मर्यादा पुरुषोत्तम आहे, हे कृष्ण पुष्टी पुरुषोत्तम श्रीकृष्ण माखन चोर आहेत. अर्थात मृदू मनाने मनाचे चोर होय. ते सर्वस्वच मागतात. रामनाम तसे सरळ आहे तसे त्यांचे काम, त्यांची लीलाही सरळ. रामाच्या नावात एकही जोडाक्षर नाही, कृष्णाच्या नावात एकही अक्षर सरळ नाही. सर्वच जोडाक्षरे. श्रीराम दिवसा बारा वाजता आले होते, श्रीकृष्ण रात्री बारा वाजता. एक मध्यान्हला तर दुसरा मध्यरात्रीला. एक राजा दशरथाच्या राजमहालात अवतरित झाले तर दुसरे कंसाच्या कारागृहात. रामाला ओळखणे समजणे सरळ सोपे, परंतु कृष्णाला समजणे फार कठीण.
रामचंद्र मर्यादा होत तर श्रीकृष्ण प्रेम मर्यादा प्रेम यांच्या यांना जीवनात उतराल तर सुखी व्हाल. नरसिंह अवतारात क्रोध नाशाची, वामन अवतारात लोभ नाशाची, रामचंद्र अवतारात कामनाशाची रीत दाखवली. काम, क्रोध, लोभ, काम यांचा नाश होतो तेव्हाच श्रीकृष्ण भगवान प्रगट होता. तसा तर भागवताचा हेतू श्रीकृष्ण लीला कथन करणे हाच. तर मग प्रथम स्कंदापासूनच श्रीकृष्ण लीलेचे वर्णन का केले नाही? याचे कारण हेच की क्रोध, लोभ आणि काम इत्यादीचा नाश झाल्यावरच परमात्मा श्रीकृष्ण मिळतात. अष्टम स्कंदाच्या शेवटच्या प्रकरणात सत्यव्रत मनु महाराज आणि मत्स्य अवतार यांची कथा सांगितली आहे. ही कथा ऐकून राजा परीक्षिती म्हणाला, मला ह्या सत्यव्रत मनु राजाच्या वंशाची कथा सांगा. आता आपण उद्या ती कथा बघूया. सत्यव्रत मनु राजाचा वंश, अमरीश राजाची कथा आणि पुढील भाग. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.